त्या ठिकाणच्या अधीक्षक मॅडम यांना भेटल्यानंतर मॅडमसुद्धा म्हणतात की सदरचे जे कारवाई करण्याची जी जबाबदारी ती CSची आहे. CSना विचारतं, CS म्हणतात की सदरच्या हॉस्पिटलवरती कारवाई करण्याची अधीक्षक करू शकतात. नक्की काहीच कळेना झालं या ठिकाणी. काल तर माननीय प्रांत साहेबांनी आम्हाला सूचित केल्याप्रमाणे आम्ही आज सुद्धा अगदी शांतवाणी शांतचित्तेने आमचं आंदोलन सुरू आहे आणि ते आंदोलन सुरू असताना सुद्धा सकाळपासून प्रांत आम्हाला भेटले नाहीत, म्हणून आता मी प्रांत साहेबांना भेटायला निघालेलो आहे. पण हे जे लपंडाव चालू आहे सिव्हिल हॉस्पिटलचा आणि उपजिल्हा रुग्णालयाचा, नक्की हे कुणाकडं काम आहे, काय काम आहे हे मला माहीत नाही. परंतु भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने त्या हॉस्पिटलवरती 100% कारवाई होत नाही, त्यांचं जे दिलेलं प्रमाणपत्र जप्त केलं जात नाही, ते जमा करून घेतलं जात नाही, तोपर्यंत आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी लक्षवेधी आमचं आंदोलन हे सुरूच असणार आहे. आणि यातून सुद्धा एकमेकावरती तर ढकलत असतील, म्हणजे पोलीस प्रशासनावरती ढकललं जात आहे, वैद्यकीय म्हणतात वरिष्ठांचं काम आहे, वरिष्ठ अधिकारी म्हणतात खालच्याकडे काम आहे. हे सगळं पाहून सदर ह्या सर्व गोष्टीमध्ये जे जबाबदार अधिकारी आहेत आरोग्यामधले, त्यांना आम्ही येत्या 20 तारखेला काळं फासण्याचा कार्यक्रम करणार आहे. भीमशक्तीच्या माध्यमातून आम्ही ते करून दाखवणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.